हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज भाऊबीज होती म्हणून मम्मीकडे सर्वांचा स्वयंपाक होता. दादा वगैरे सुद्धा आलेले होते, दादा, सोनू आणि यांना सुद्धा जेवणाला सांगितलं होतं. उज्ज्वल होता, अभय होता. तर सर्व आजचा दिवस म्हणजे खूप जास्त महत्त्वाचा असतो आणि सर्वांसाठी स्वयंपाक बनवलेला होता. मम्मी इथे छान छान वडे बनवत होती, कारण मी कितीही असं ट्राय केलं तर छान असे वडे फुगत नाहीत. तर आता मम्मीच्या हातचे छान स्वयंपाक, मस्तपैकी वडे वगैरे खायला मिळणार आहेत म्हणून मम्मी ते वडे बनवत होती. म्हणून मी पण थोडासा शूट घेऊन घेतला सकाळी. मी सकाळी लवकर उठले आणि आधी देवपूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर इथे मम्मीने वडे बनवले, बासुंदी बनवली होती, भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, वरण भात असं छान असं बनवलं होतं. आणि आता सर्वांनी जेवणाची सुद्धा वेळ झालेली होती, कारण 12 वाजण्यात आलेले होते. आधी आम्ही सगळे भाऊबीजीचे शूट वगैरे सगळं घेऊन घेतलं. त्याच्यानंतर सर्व काही जेवणाला बसणार होते म्हणून त्यांच्यासाठी मम्मीला ताट वगैरे सुद्धा बनवायचं होतं. म्हणून ते छान असे गरमागरम वडे बनवत होते. आणि आपण कितीही म्हटलं ना तर आता काल जास्त खूप जास्त प्रवास झालेला होता. कालच आम्ही रात्री पोहोचलो म्हणून काल काही जास्त जेवणाची इच्छा नव्हती, म्हणून आज स्वयंपाक बनवला. आणि भाऊबीज असली म्हणजे बहीण भावाच्या नात्यातला हाच तितका महत्त्वाचा दिवस असतो. ह्याच्यासाठी इथे छान असा स्वयंपाक वगैरे माझा बनवणं सुरू होता मम्मींचा. मी तर काही मम्मीला अजिबात हेल्प वगैरे केली नव्हती, कारण भांडी वगैरे घासायची नव्हती आणि माझ्याकडे होतं देवपूजेचं काम, म्हणून मी ते सुद्धा देवपूजेचं काम केलं. कालचा पूर्ण दिवस आमचा प्रवासात गेलेला होता आणि प्रवास करता करताना खूप जास्त हाल सुद्धा पडलेले होते, म्हणून अजिबात काही काम करायची इच्छा नव्हत होती. म्हणून इथे मम्मीने छान गरमागरम वडे बनवलेले होते, जे की साईडला काढलेले आहेत. त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित असं परफेक्शनमध्ये होतं, म्हणून तुम्ही बघू शकता वडे सुद्धा इतके छान आणि मस्त फुगलेले होते, कारण डाळ सुद्धा रात्रीची भिजत टाकलेली होती. आणि म्हणून मग आता सर्वांचे ताट वगैरे सुद्धा मम्मी इथे बनवून घेत होती. तुम्ही जर दिवाळीचा ब्लॉग बघितला नसेल तर तो सुद्धा बघून घ्या, जेणेकरून आम्ही छान असं लक्ष्मीपूजन कसं केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला आमच्या ब्लॉगमधून बघायला मिळेल. आणि तो सुद्धा ब्लॉग आपला यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे, म्हणून दिवाळीचा ब्लॉग बघून घ्या. आणि काल सुद्धा एक पाडव्याचा ब्लॉग टाकलेला होता, तो सुद्धा बघून घ्या जर तुम्ही बघितला नसेल अजूनपर्यंत तर. इथे सर्वांचे आता ताट वगैरे सुद्धा बनवणे चालू होते, म्हणून बाकीच्यांचा मी जास्त काही शूट घेतला नव्हता. पण आता जेंट्स बसणार होते सर्व, उज्ज्वल, अभय, दादा, सोनू आणि हे यांना सुद्धा बोलवलं होतं जेवणासाठी. सो हे सुद्धा बसणार होते, म्हणून त्या मम्मीने 4 ताट लावून घेतलेले होते. त्याच्यामध्ये वरण भात, भाजी, वडे, पोळ्या, बासुंदी असं छान असे मम्मीने सर्वांचे ताट वगैरे सुद्धा लावून घेतलेले होते. आणि कितीही नाही म्हटलं तरी सणांच्या दिवशी मात्र थोडी घाई गडबड होतेच, पण आता सर्व काही अगदी छान असं निवांत सुरू होतं.
आणि आपल्याला 1 ते 2 महिना आधी सर्व काही घाई गडबड असते, दिवाळी दिवाळी दिवाळी. मात्र दिवाळी झाली सुद्धा. दिवाळी झाली, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर पाडवा celebration आमचं तिथेच झालेलं होतं. नंतर आता माहेरी आलेली आहे आणि आता घरीसुद्धा जायचं आहे. कालच गेलेले होते म्हणजे घरी, तिकडनं इकडे आली, कारण आम्ही एकाच गावात असल्यामुळे इकडे तिकडे सुरूच असतं, म्हणून आता घरीसुद्धा जायचं आहे. आणि तुम्हाला अजून छान छान इकडचे गावाकडचे ब्लॉग्स बघायला मिळतील, म्हणजे माझ्या माहेरचे, सासरचे. सो तुम्ही सुद्धा हे ब्लॉग्स बघत राहा. ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात, आवडतात का ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडले तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला छान छान किंवा डेली ब्लॉग्स आपल्या यूट्यूब चॅनलवर कंटिन्यू बघायला मिळतील. आणि आता थोडासा इकडे गावाकडे नेटवर्क इश्यू असल्यामुळे थोडे ब्लॉग्स लवकर किंवा थोडे उशिरा असे सुद्धा अपलोड होऊ शकतात, कारण इकडे बऱ्यापैकी म्हणजे नेटला प्रॉब्लेम असतो आणि कोणाकोणाचे सिमसुद्धा चालत नाही म्हणून. म्हणून इथे मम्मीने छान असे सर्वांचे ताट वगैरे रेडी केले आणि आता सर्व जेवणाला वगैरे बसत होते. त्याच्यानंतर मी इथे भाऊबीज वगैरे कालच होती म्हणून छान असं सर्वांना औक्षण वगैरे करून घेतलेलं होतं. आणि हा माझा भाऊ आहे उज्ज्वल, याला सुद्धा इथे औक्षण वगैरे करत आहे. तर बघा भाऊबीज. भाऊबीज म्हणजे हा दीपावलीच्या सणांमधील प्रत्यक्षरित्या शेवटचा दिवस. तर कार्तिक शुद्ध तृतीया हा दिवस म्हणजे भाऊबीज. भाऊ आणि बहीण यांच्यातील घट्ट आणि निकोप ममतेच्या नात्याला सक्षम आणि दृढ करणारा हा दिवस. आजच्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळत असते. भाऊबीजेच्या या दिवसाला यमद्वितीया या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी यमराजाने आपली जुडी बहीण यमीच्या यमुनेच्या घरी जाऊन तिला वस्त्र, अलंकार इत्यादी वस्तू देऊन तिच्या घरी भोजन केले, म्हणून या दिवसाला यमद्वितीया असे म्हणतात. निरंत्रक आणि जुडे या दोन्ही अर्थाने यम हे नाव सार्थ आहे. वेद आणि काही पुराणकथानुसार यम हा सूर्य आणि त्वष्टाची मुलगी सरण्यू हिचा पुत्र म्हणून उल्लेख आलेला आहे. त्वष्टा विश्वकर्मा हे वास्तुस्थापत्यकार बहीण भावाला ओवाळताना इडापिडा टळो, बळीराजाचे राज्य येऊ दे असे म्हणते. येथे बळीराजा ऋषी संबंधी असलेल्या या दिवसाचे नाते अधोरेखित होत असते. आणि या सर्वांना भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथे सुद्धा मी माझ्या भावाला छान असं ओवाळून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ओवाळून वगैरे झालं, त्याच्यानंतर त्याने मला छान अशी साडी वगैरे गिफ्ट केलेली होती. नंतर इथे माझ्या दादांचा मुलगा सोनू होता, ते सुद्धा जळगाववरून आलेले होते भाऊबीजेसाठी, म्हणून इथे मी सोनूचं सुद्धा छान असं औक्षण केलं, त्याला सुद्धा कुंकू वगैरे लावलं, अक्षदा वगैरे टाकल्या. आणि लगेचच आमच्याकडे असं अंगुठी म्हणजे ताटामध्ये तर आपण लिंबू घेत असतो, पण अंगठीने असे व्यवस्थित असं ओवाळत असतो आपण. हीच आपली हिंदू संस्कृतीची परंपरा आहे आणि हेच आपले सण उत्सव सर्व काही आहे. आणि याच्यामुळेच आपलं सुद्धा छान असं सगळं celebration होतं आणि आपल्याला सुद्धा तेवढंच बघायला आनंद होतो. कोणत्याही सणाची आतुरता मात्र बहिणीला जेवढी असते ना तेवढी भावांना सुद्धा असते. म्हणून सोनून ते सुद्धा आता सुद्धा जळगावहून आलेले होते. इथे मी त्याला आधी औक्षण केलं, त्याच्यानंतर त्याला आमच्याकडे कदोळे हा आणि रुमाल वगैरे देत असतात, तो त्याला दिला.
आणि त्याने सुद्धा छान असा आशीर्वाद घेऊन घेतला, जेणेकरून त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी. या दिवशी छान असा बहीण भावाला आशीर्वाद देत असते का तुझं आयुष्य सुख, समाधानी, समृद्धी आणि भरभराटीने जाओ. सोनूला वगैरे औक्षण करून झालं आणि लगेचच इथे दादांना सुद्धा मी औक्षण केलेलं होतं. दादांना सुद्धा अंगुठीनेच ओवाळलेलं होतं. 3 वेळेस अंगुठीने ओवाळलं जातं आणि नंतर अंगुठी ताटामध्ये ठेवायची असते. सोनं ताटात ठेवलं जातं, मग अंगुठी अशी का काही पण असो. आणि इथे बत्ताशे आणि पोह्यांचा आज जास्त मान असतो म्हणून ते खायला दिलं. औक्षण वगैरे केलं. नंतर त्यांना सुद्धा हार आणि करदोडे वगैरे दिले. आणि नंतर दादांनी सुद्धा पैसे वगैरे टाकले ताटामध्ये, जे की आमच्यामध्ये टाकत असतात किंवा काही तुम्ही एखादी भेटवस्तू देऊ शकतात, म्हणून ते टाकले. आणि त्यांना सुद्धा रुमाल आणि करदोडे वगैरे दिले. याच्यानंतर नमस्कार वगैरे केला, कारण बहीण आज छोटी असो किंवा मोठी असो, पण प्रत्येक भावाने बहिणीचा आशीर्वाद मात्र घेतला गेला पाहिजे, म्हणूनच आपण नमस्कार करत असतो. तर इथे सुद्धा दादांना आशीर्वाद वगैरे दिला. त्याच्यानंतर दादांनी पैसे वगैरे टाकले आणि लगेचच आता मी अभयचं औक्षण करून घेतलेलं होतं, कारण अभय सुद्धा आलेला होता म्हणून त्याला सुद्धा मला औक्षण करायचं होतं. त्याच्यानंतर लगेचच हा माझ्या काकांचा मुलगा आहे अभय, तो सुद्धा आलेला होता. त्याला सुद्धा जास्त सुट्ट्या वगैरे नव्हत्या, कारण तो सुद्धा इंजिनियर आहे आणि तो सुद्धा जॉबला लागलेला आहे, म्हणून तो सुद्धा धनत्रयोदशीला आलेला होता. आणि रक्षाबंधनला आमची सर्वांची भेट सुद्धा झाली नव्हती, कारण मी घरी आली नव्हती आणि हे सुद्धा तिकडे कोणी आलं नाही, कारण सुट्ट्या नसतात ना, त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम येतात. म्हणून भाऊबीजेला आता प्रत्येकाने थोडं 2-2 3-3 दिवस सुट्ट्या एक्स्ट्राच्या काढून सगळे जमलेलं होतं. आणि आता याला सुद्धा छान असं कुंकू वगैरे लावलं, अक्षदा लावल्या. नंतर अंगुठीने याला सुद्धा व्यवस्थित असं बैलाने ओवाळून घेतलेलं होतं आणि त्याचं सुद्धा औक्षण केलं. औक्षण वगैरे केलं आणि त्याचं म्हणजे तो सुद्धा आता थोडे दिवस झाले जॉबला लागलेला आहे, म्हणून त्याने सुद्धा माझ्यासाठी छान अशी साडी आणलेली होती, जी की मी आता तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये नक्की दाखवेल की मला किती साड्या वगैरे सुद्धा मिळाल्या आहेत भाऊबीजेच्या आणि पैसे सुद्धा. तर ही साडी मला त्याने दिलेली होती, छान कलर होता, एक उज्ज्वलने दिली त्याचा पिंक कलर होता आणि ही दिली हिचा रामा कलर होता. दोघंही साड्या छान होत्या, व्यवस्थित होत्या. तर ह्या साडी वगैरे दिली, वरतून पैसे सुद्धा दिलेले होते त्याने. आणि आता काय सध्या भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक बहिणीची मात्र बँक फुलच असते, कारण प्रत्येक भावांकडनं पैसे वसूल करण्याचा हा दिवस असतो. पण पैशांपेक्षा हे महत्त्वाचं आणि तेवढंच महत्त्वाचं नातं असतं ते म्हणजे बहीण भावाचं. कोणी काही नाही दिलं तरी हा दिवस तितकाच महत्त्वाचा असतो, म्हणून आपण सगळं काही सेलिब्रेट करत असतो. त्याच्यानंतर त्याने सुद्धा पाया वगैरे पडल्यानंतर आम्ही छान छान असे फोटोज वगैरे जे काही होते फॅमिली फोटोज ते घेऊन घेतले. हे सर्व माझे भाऊ आहेत, आधी यांचे फोटो घेतले, नंतर हे माझे दादा आहेत, दादांसोबत काढले, नंतर आम्ही सगळ्यांनी काढून घेतलेले होते चौघांसोबत. नंतर माझे पप्पा आहेत, आहो आहेत, आहोंनी सेल्फीच काढला कारण आहोसुद्धा आलेले होते, म्हणून सर्वांचे छान छान फोटो काढले. मम्मीला फोटोमध्ये घेतलं नाही कारण मम्मी स्वयंपाक बनवत होती, कारण सर्वांची जेवणाची सुद्धा घाई होती. आणि हा माझा भाऊ आहे उज्ज्वल, मी याला रक्षाबंधनाच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं होतं. याने मला ही पिंक कलरची साडी दिलेली होती, ती सुद्धा छान आहे, मऊ आहे. नंतर सर्वांना मी रुमाल वगैरे दिलेला होता. हा.